नमस्कार, जुहू लँड स्कॅम पार्ट 2 मध्ये आपलं स्वागत आहे. आणि विषय आता असा आहे, हा जो वादग्रस्त भूखंड होता हा लाडक्या बिल्डरला देण्यासाठी सुमडीत नियम पण चेंज झाले आहेत. मुंबई आणि मुंबई परिसरामध्ये काही डेव्हलपमेंट करण्यासाठी किंवा काही बदल करण्यासाठी एक नियमावली आहे, म्हणजे ॲक्च्युली एक कायदाच येतो. त्या कायद्याचं नाव आहे डेव्हलपमेंट कंट्रोल रेग्युलेशन्स, DCR बोलतात त्याला. विकास नियंत्रण नियम 1991चा हा कायदा आहे. आणि या कायद्यामध्ये डेव्हलपमेंटच्या बाबतीत काही नियमावली दिलेली आहे. ते BMCला आणि ज्या बाकीचे डिपार्टमेंट आहेत त्यांना त्या नियमाचं कडकवर पालन करावं लागतं. 3 जुलै 2025 रोजी नगर विकास विभागाने एक नियमावली जाहीर केली, एक नोटीस काढली आणि नियमामध्ये जे DCRचे नियम आहेत तिच्यामध्ये चेंज केले. म्हणजे जो DCRचा जो नियम होता तिच्यामध्ये फेरबदल केले. बदल काय होता हे लक्षात घ्या. बिल्डर सार्वजनिक किंवा मुंबई महानगरपालिकेच्या मालकीच्या विशिष्ट सुखसुविधांसाठी म्हणजे गार्डनसाठी राखीव जागा, स्कूलसाठी राखीव जागा, काही सामाजिक कार्यासाठी राखीव जागा किंवा काही सार्वजनिक संमेलनासाठी राखीव जागा, या ज्या राखीव जागा होता, आरक्षित जागा किंवा एखादी कोणतीही मोकळी जागा जी BMCची आहे अशा जागेवर प्रायव्हेट बिल्डर SRA प्रकल्प राबवू शकतो. असा ह्या नियमामध्ये चेंज केला आहे. आता हा नियम बदलल्यामुळे काय झालं तर जो जुहूचा वादग्रस्त जागा आहे, जिच्याबद्दल हे सगळं काम चालू आहे, जिच्याबद्दल हे सगळा खेळ चालू आहे, जिच्यावरती BMCच्या कर्मचाऱ्यांचे घरं बांधले जाणार होते, BMCत काम करणाऱ्या लोकांचे घरं बांधले जाणार होते, ती जागा व्यावसायिकरित्या वापरल्या जाण्यासाठी बिल्डरचा मार्ग मोकळा झाला. जे थोडक्यात बिल्डरचा मार्ग मोकळा करण्यासाठी हा नियम चेंज करण्यात आला. आता हा जो नियम बदलण्यात आले, हा जो अधिनियम चेंज करण्यात आले किंवा हे जे नियम बदलण्यात आले ते बदलण्याची एक पद्धत आहे, एक प्रोसेस आहे की कोणतेही नियम असे बदलताना आधी लोकांकडनं सूचना आणि हरकती घेतल्या जातात आणि सूचना आणि हरकती घेणं कायद्यानुसार बंधनकारक आहे, कारण की सूचना आणि हरकती घेतल्यानंतरच हा निर्णय घेतला जाऊ शकतो की हा ज्या कायद्यात बदल होतोय हा लोकांच्या हिताचा आहे किंवा लोकांच्या अहिताचा आहे. पण सरकारला एवढी घाई झाली की त्यांनी कोणाकडनं सूचना आणि हरकती घेतल्या नाही आणि डायरेक्ट नियम चेंज केला. हा नियम चेंज केल्यानंतर सुधार समितीमध्ये जे इंजिनियर होते त्यांनी लेखी BMCला एक म्हणजे वॉर्निंग पण दिली, इशारा पण दिला. काय इशारा दिला की ह्या बिल्डरला म्हणजे महादेव रिअल्टर्सला पालिकेच्या ह्या भूखंडाचा शेजारचा भूखंडासोबत एक झोपडी योजनेचा भाग म्हणून विकास करण्याचा प्रस्ताव स्वीकारला गेला तर मुंबई महानगरपालिकेला 1200 कोटीचा या जागेची मालकी म्हणजे महाराष्ट्र झोपडपट्टी क्षेत्र नियम 1971 मधली नुकतीच सुधार कलमनुसार कलम ए नुसार SRAला सोपवावे लागेल. परत सांगतो, इशारा काय दिला तर ह्या बिल्डरला म्हणजे कोणाला, महादेव रिअल्टर्सला पालिकेच्या ह्या भूखंडाच्या शेजारचा भूखंडासोबत एक झोपडपट्टी योजनेचा भाग म्हणून विकास करण्याचा प्रस्ताव स्वीकारला गेला तर मुंबई महानगरपालिकेला 1200 कोटीची या जागेची मालकी महाराष्ट्र झोपडपट्टी क्षेत्र अधिनियम 1971 मधील नुकताच सुधारित कलम 5A नुसार SRAला सोपवावी लागेल. म्हणजे काय, एकदा झोपडपट्टी योजनेत विलीन झाल्यावर BMCची जी जागा आहे ती कायदेशीररित्या SRAची होते. सुधार समितीच्या इंजिनियरने नुसतं पत्र दिलं नाही, तर त्या पत्रामध्ये त्याने टोटेही नमूद केले. तर टोटे काय होते ते बघा. BMCला 80,000 स्क्वेअर फूट जागा कमी मिळेल. जर का BMCने डेव्हलप नाही केली आणि दुसऱ्याने डेव्हलप केली तर ती जी जागा आहे ती 80,000 स्क्वेअर फूटने कमी मिळेल. इतरत्र BMCला 250 कोटीचा तोटा होईल. हा जो बिल्डर आहे हा फक्त 561 घरं बांधून देणार आहे. जेव्हा की जर का स्वतः BMCने डेव्हलप केले आणि बांधले तर तिथं 900च्या आसपास घरं बांधले जातील. आणि याच्यापेक्षा वाईट काय, बिल्डर सध्याचे जे रहिवासी आहेत त्यांचं पुनर्वसन करण्यास डायरेक्ट नकार देत आहे. याच्यापेक्षा एक अजून वाईट गोष्ट म्हणजे BMCचे जे 55 कर्मचारी आणि 86 झोपडपट्टीधारक कर्मचारी जे होते, जे अनेक वर्षापासून तिथे राहत होते, बिल्डर त्यांना कमी मोक्याच्या जागेवर स्थलांतर करणार आहे. म्हणजे जे प्राईम लोकेशनसाठी भांडण चालू आहे त्या जागेवरती नाही, ते इतरत्र दुसऱ्या जागेवरती तो त्यांना स्थलांतर करणार आहे. त्यांचं पुनर्वसन त्या दुसऱ्या कमी मोक्याच्या जागेवरती करणार आहे. आता आश्रय योजनेअंतर्गत एक कॉन्ट्रॅक्टर नेमला गेला, त्याचं नाव आहे ट्रान्सकॉन कन्स्ट्रक्शन इन्फ्रा. पुनर्विकासासाठी याच्यावरती 11 करोड रुपये खर्च करण्यात आले आणि मग त्यानंतर लाडका बिल्डर पुढे आणला गेला आणि ट्रान्सकॉन कन्स्ट्रक्शनवाल्याला बाजूला केलं गेलं. आता ट्रान्सकॉन कन्स्ट्रक्शन इन्फ्रावाला जो बिल्डर आहे तो 77 कोटीची भरपाई मागतोय, नाहीतर तेवढ्या पैशाची पर्यायी जागा मागतो डेव्हलप करण्यासाठी. आता प्रश्न असा आहे, या बिल्डरच्या प्रस्तावामुळे ना शहराला फायदा आहे, ना पालिकेला फायदा आहे, ना रहिवाशांना फायदा आहे. मग पालिका आयुक्तांनी एवढ्या मोक्याची सार्वजनिक जागा SRAला देण्यासाठी NOC का दिली? थोडक्यात मित्रांनो हे लक्षात घ्या की आता या जागेचं जेवढी ही वादग्रस्त झाली आहे, तर आता या जागेला भाव आला म्हणून एवढी धडपड चालू आहे. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. क्रीडाचे दिवस हे काही दिवसानंतर पलटतात, कारण की निसर्गाचा नियम आहे, परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. आणि जर का तुमचं लक्ष मी थोडं कायद्याकडे घातलं तर भारतीय राज्यघटनेनुसार भारतीय राज्यघटना काय म्हणते, तर जे निवडून आलेले लोक आहेत त्या लोकांचं पहिलं कार्य आहे की इथले गोरगरीब जनता, इथली जी सर्वसामान्य जनता आहे यांच्यासाठी तुम्ही सुखसुविधा निर्माण करा, यांच्यासाठी शिक्षणासाठी भर द्या, यांच्यासाठी रोजगार उपलब्ध करा. ह्या सगळ्या जबाबदाऱ्या राज्यघटनेने ह्या सगळ्या जबाबदाऱ्या ज्या आहे ना त्या निवडून आणलेल्या नेत्यावरती टाकल्या.
आणि जे ब्युरोक्रॅटिस्ट आहेत, जे IAS officer, IFS officer, यांना कोर्ट नेहमी नेहमी सांगत असते की तुमचं मेन काम जे आहे ते गोरगरीब जनता जी आहे त्यांच्या हक्काचं संरक्षण करणं आहे. पण इथं बघा, जुहू लँड स्कॅममध्ये जी जागा 1960मध्ये 1950मध्ये त्या जागेकडे कोणी ढुंकून पाहत नव्हतं, निसर्गाच्या नियमानुसार तिथं काही चेंजेस झाले, त्या जागेला भाव आलं. तर आता म्हणजे हे मोठे मोठे ऑफिसर आणि नेते दोघी एकत्र मिळून गरिबाला फक्त काय तर त्या जागेला भाव आला म्हणून गरिबाला कसं दाबण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे आश्चर्य वाटतं मला कधी कधी की ते नशीब की मेल्यानंतर कोणीही छातीवरती प्रॉपर्टी घेऊन जात नाही, तरी पण एवढे हे फक्त कशासाठी चालू आहे, फक्त हे कशासाठी चालू आहे तर पैसा कमवण्यासाठी. आणि ती जागा जी मोक्याची, आता जर का तुम्ही ते गुगल मॅपद्वारे जर का ते लोकेशन बघितलं तर तिथं मोस्ट ऑफ सगळ्या 5 स्टार हॉटेल्स वगैरे आहे. पण याचा अर्थ असा नाही का ते एवढा आता तो एरिया पॉज झाला आहे. 50-100 1960मध्ये किंवा 50मध्ये त्या एरियाला एवढा भावही नव्हता. पण मग जर का निसर्गाच्या नियमानुसार त्याला जर का काही सुशोभीकरण लाभलं आहे, त्याला जर का भाव आला आहे, त्याला जर का तेवढी मान्यता मिळाली आहे आणि ते जर का प्राईम लोकेशन बनतंय, तर सरकारचं, नेत्यांचं आणि IAS officer लोकांचं काय काम आहे, तर ते जे लोक तिथं स्थानिक होते त्यांना घर व्यवस्थित बांधून द्यायला पाहिजे. पण नाही, त्यांना पैसे कमवण्यासाठी गरीब जनतेवरती सरकार, नेते प्लस IAS officer यांच्यासारखे ब्युरोक्रॅटिस्ट हे त्यांच्यावरती घाला घालतायत आणि त्या गरिबांचा हक्क मारतायत. अशा गोष्टी जेव्हा सुप्रीम कोर्टाच्या समोर येतात तेव्हा सुप्रीम कोर्ट काय फटके मारतं हे आपण पुढच्या भागात बघू.